तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे मेथीपासून बनवला जाणारा अगदी क्रिस्पी क्रंची नाश्त्याची रेसिपी. जर तुमची लहान मुलं देखील मेथी खायला नाटक करत असतील तर मात्र अशी रेसिपी बनवून त्यांना खाऊ घाला. मेथी पण खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की त्यांनी आज मेथी खाल्ली होती. इतका सुंदर आणि क्रिस्पी नाश्ता आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. बनवायला अतिशय सोपा आहे. तर चला वेळ वाया न घालवता आजच्या मस्त क्रिस्पी ब्रेकफास्टच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या रेशमाज किचन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल घंटासुद्धा दाबा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी भेटत राहील. तर सर्वात आधी आपण मसाला रेडी करूया. त्यासाठी तीन मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तीन छोटे तुकडे आपण आल्याचे घ्यायचे. एक चमचा भरून आपण इथे धन्याची पावडर वापरणार आहोत. तुम्ही खडे धने घेतले तरी पण चालेल. आता अगदी क्रिस्पी हा ब्रेकफास्ट बनण्यासाठी आपण याच्यामध्ये पोहे घालणार आहोत. तर इथं दोन ते तीन चमचे पोहे मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आणि ते पण याच्यामध्ये घालणार आहोत. आजच्या रेसिपीला क्रिस्पीनेस आपल्याला आणायचा आहे, त्यामुळं मी इथे दोन चमचे पोह्यांचा वापर केला आहे. झाकण लावून याला जाडसर असं आपण दळून घेऊया. अगदी जास्त पेस्ट करायची नाही, थोडं जाडसरच दळायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हा मसाला तर आपण रेडी केला आहे. तर चला आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. एक मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. तर इथे एक जुडी मेथी मी स्वच्छ साफ करून कापून धुवून घेतलेली आहे. अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. तर सर्व मेथी आपण या मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. अशी जर ही रेसिपी तुम्ही केली तर नक्कीच घरचे पण खातील आणि लहान मुले तर मागून मागून ही रेसिपी खातील आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला ही रेसिपी आठवणीने बनवायला लावतील. इतकी सुंदर रेसिपी ही बनवून तयार होते. तर बघा, आपण मेथी तर ट्रान्सफर केली आहे. आता त्याच्यामध्ये जो आपण मसाला दळला होता तो पण ह्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर हिरव्या मिरच्या तुम्ही तिखट घालाल तर थोड्या कमी घालाव्यात आणि लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरची आपण टाकू शकतो. आता इथे कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला आहे. एक चमचा घातल्यानंतर व्यवस्थितपणे सर्व मिक्स करून घेऊयात. मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये ही रेसिपी शेअर करा आणि ते पण ह्या रेसिपीला एन्जॉय करतील. आता इथं दोन मीडियम साईजचे कांदे कापून घ्यायचे. असे मोठ्या पीसेसमध्ये कांदे कापून घ्यायचे आणि मोकळे करून घ्यायचे आणि ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कांदे घातल्यामुळे मेथीचा कडूपणा खाताना जाणवत नाही, अगदी टेस्ट बॅलन्स करतो. त्यामुळे दोन मोठे साईजचे कांदे छान असे बारीक चिरून घ्यायचे. आता इथं मी एक चमचा मीठ घातला आहे. मीठ घातल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे घालूया. तर साधारण छोटा चमचा मी इथे जिरे घेतले आहेत. अर्धा चमचा भरून हळद घालायची.
हळद घातल्यानंतर सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथं मी थोडासा हिंग घातला आहे, म्हणजे पचायला पण थोडं सोयीस्कर राहील. बेसन पिठाचा आपण वापर करणार आहोत, तर साधारण अर्धा कप इथे मी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ घालून आपल्याला मिश्रण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना बिलकुल पण आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अर्धा कप बेसन पिठामध्ये आपल्याला सर्व व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. मेथीला मॉइश्चर असतं, त्यामुळं आपल्याला मळताना पाण्याचा वापर करायची गरज पडत नाही आणि कांदा घातल्यामुळे ते मळायला पण अतिशय सोपं होतं. त्यामुळे लक्षात असू द्या, बिलकुल पण पाण्याचा वापर करायचा नाही. मेथीच्या आणि कांद्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे आपल्याला अर्धा कप पीठ इथे लागलेलं आहे. व्यवस्थितपणे गोळा करून घेऊया. आता थोडंसं तेल घातलं आणि तेल घातल्यानंतर परत आपल्याला गोळा छान असा मळून घ्यायचा. आता सुरुवातीला आपण सर्व नाश्ते बनवून घेऊयात. तर सर्वात आधी इथे मी हातांना तेल लावलं आहे. तेल लावल्याने हा नाश्ता बिलकुल पण हातांना चिटकणार नाही. तर छोटासा गोळा घ्यायचा, त्याला जसं आपण वडे बनवतो, जसे बटाटे वडे आपण बनवतो ना, त्याच साईजचा आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असं गोलाकार फिरून त्याला वरून असं दाब देऊन चपटा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जसं आपण बटाटे वडे बनवतो त्यापेक्षा एकदम छोट्या साईजमध्ये याला बनवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. इथं आणखीन एक मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, छोटंसं मी एक मिश्रण घेतलं आहे, त्याला पहिलं गोलाकार देऊन असं चपटं करून घेतलं आहे, म्हणजेच तळताना ते अगदी आतपर्यंत छान शिजून निघेल. हे बघा, तर सर्वात आधी मी सर्व गो इथे नाश्ता बनवून घेतला आहे एका प्लेटमध्ये. सर्व आधी बनवून घ्यायचे आणि नंतर तळायचे, म्हणजेच झटपट ही रेसिपी बनवून तयार होते. तर इथे साईडला मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तर एक एक करून आपण सर्व नाश्ते याच्यामध्ये सोडून घेऊयात. अगदी मस्त क्रिस्पी नाश्ता हा बनवून तयार होतो. कमीत कमी बेसन पिठाचा वापर करून आज आपण अगदी मस्त क्रिस्पी नाश्ता हा बनवून तयार केला आहे. त्यामुळं जर लहान मुलं मेथी खात नसतील तर नक्कीच अशी रेसिपी बनवून त्यांना खाऊ घाला. प्रत्येक वेळेस तुमच्याकडे हीच रेसिपी ते बनवायला सांगतील. इतका सुंदर हा नाश्ता बनवून तयार होतो आणि बनवायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. रात्रीच जर तुम्ही मेथी वगैरे साफ करून ठेवली तर सकाळच्या घाईमध्ये फटाफट तुम्ही पीठ मळून यांना असं फ्राय करून देऊ शकतात. आणि तळण्यासाठी फक्त चार मिनटं खूप आहे. दोन्ही बाजूनी दोन दोन मिनटं शिजवल्यानंतर अगदी पटकन हे तळून तयार होतात, कारण की बेसन पिठाचा कमी वापर केल्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर मी याला थोडंसं पलटी करून घेत आहे. तर एकदम हळूवार आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, कारण की तेल आहे ना, तर तेलामुळं थोडीशी काळजी घ्यायची. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकतात, अतिशय क्रिस्पी तयार होतात. इथं मी आज बेसन पिठाचा वापर करून तुम्हाला दाखवला आहे. तर तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर मी पलटी करून घेतला आहे. आणखीन दोन मिनिटं आपण एका साईडने याला फ्राय करून घेऊयात आणि मग याला पूर्णपणे तेल निथळून काढून घेऊयात.
आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर रेशमाज किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बाजूची बेल घंटासुद्धा दाबा, म्हणजेच जेव्हा जेव्हा मी रेसिपीज अपलोड करीन तर सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्या सर्वात आधी तुम्ही बघू शकतात. तर आता इथं सर्व नाश्ते आपण तळून घेतले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी सर्व केलेले आहे. तुम्ही बघू शकतात अगदी क्रिस्पी मस्त आपला आजचा मेथीच्या नाश्त्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. लहान मुलांना तुम्ही जर दाखवलं तर बघल्यात देखीलच लगेच खायला मागतील. इतका सुंदर आणि क्रिस्पी हा नाश्ता बनवून तयार होतो. बनवायला तुम्ही बघितलं की बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. सकाळी जर तुम्हाला बनवायचं असेल तर रात्रीच मेथी धुवून स्वच्छ साफ करून फ्रीजमध्ये ठेवली की सकाळच्या घाईमध्ये तुम्ही मस्त झटपट हा नाश्ता बनवून तयार करू शकतात. इतका सुंदर हा नाश्ता तयार होतो. तर मैत्रिणींनो, भेटूया अशा मस्त आणि क्रिस्पी नाश्त्यासोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा आणि ट्राय करून झाल्यानंतर तुमचा नाश्ता कसा तयार झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कोणत्या सिटीमधून बघत आहेत नक्की प्लीज कमेंट करून मला सांगा. मला तुमची कमेंट बघायला खूप आवडतं. तर चला भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा आणि तुमची आणि तुमच्या फॅमिलीची घ्या पूर्णपणे काळजी. Bye bye.